नमस्कार. श्रीमद्भगवद्गीता यथार्थ गीता. आपण याआधी अध्याय पहिला भाग 1 व 2 बघितले. आता आपण भाग 3 बघणार आहोत. भाग 3 मध्ये श्लोक क्रमांक 34 ते श्लोक क्रमांक 47 आणि निष्कर्ष बघू. अध्याय पहिला श्लोक क्रमांक 34.
आचार्याः पितरः पुत्राः तथैव च पितामहाः मातुलाः श्वशुराः पौत्राः शालाः सम्बन्धिनस्तथा।
या युद्धात गुरु, वडील, पुत्र, आजे, मामा, सासरे, नातू, मेव्हणे असे अनेक नातलग इथं उपस्थित आहेत.
एतान्न हन्तुमिच्छामि घ्नतोऽपि मधुसूदन अपि त्रैलोक्यराज्यस्य हेतोः किन्नु मही कृते।
हे मधुसूदना, मला जरी कोणी त्रैलोक्याचं राज्य देऊ केलं तरी मला ठार मारण्याची इच्छा करणाऱ्या लोकांना मी मारू इच्छित नाही. मग या पृथ्वीची काय कथा? रणांगणावर उभ्या असणाऱ्या 18 अक्षौहिणी सैन्यात अर्जुनाला आपले सर्व स्वकीयच दिसले. वास्तविक अर्जुन म्हणजे करुणा. करुणेनं ओथंबलेल्या प्रत्येक भक्तापुढं उपासनेच्या प्रारंभी हीच समस्या उभी असते. त्यांना वाटतं की भजन, पूजन, उपासना, आराधना करून परमेश्वराची प्राप्ती करून घ्यावी. परंतु एखाद्या अनुभवी सद्गुरूच्या सहवासात किंवा त्याच्या मार्गदर्शनाखाली उपासना करणाऱ्या भक्ताला जेव्हा क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्यातील संघर्षाचं स्वरूप समजतं आणि मग आपल्याला खरं कोणाशी लढावयाचं आहे हे समजतं, तेव्हा तो हताश होतो. त्याला असं वाटत असतं की पित्याकडील परिवार, सासूरवाडीचा परिवार, मामाकडील परिवार, इतर सुहृद, मित्र आणि गुरुजन यांच्यासह राहावं, सर्वांनी सुखी असावं, त्यांची नीट व्यवस्था ठेवावी आणि ते करत असतानाच परमेश्वराची उपासना करून त्याचीही प्राप्ती करून घ्यावी. परंतु जेव्हा त्याला समजतं की परमेश्वराची आराधना करण्यासाठी प्रथम सर्व आप्तांनाच सोडावं लागतं, प्रथम त्यांच्याविषयी असणाऱ्या प्रेमाचाच त्याग करावा लागतो, तेव्हा तो व्याकुळ होतो. पूज्य महाराजश्री म्हणायचे, साधू होणं आणि मृत्यू पावणं या दोन्ही गोष्टी एकच आहेत. त्याच्यासाठी जगात कोणीही जिवंत नसतं आणि कोणी जिवंत असलं तर तो मोह आसक्ती असते. या मोहावर आणि आसक्तीवर विजय मिळवणं हाच साधूंचा खरा विजय असतो. या मोहाचा, आसक्तीचा प्रसार म्हणजे तर आयुष्य असतं, अन्यथा आयुष्यात आमचं काय आहे?
तुलसीदास कह चिद्विलास जग बूझत बूझत बुझई. मनाचा प्रसार म्हणजेच हे जगत आहे. योगेश्वर कृष्णानंही मनाच्या प्रसारालाच जगत म्हटलं. जो या मनाच्या प्रसाराला रोखतो, त्याच्यावर विजय मिळवतो, तो चराचर जगावर विजय मिळवतो. इहैव तैर्जितः सर्गो येषाम साम्ये स्थितम मनः असं गीतेत म्हटलेलं आहे. केवळ अर्जुन व्याकुळ झाला असं नव्हे, अनुराग प्रेम सर्वांच्या हृदयात असतं. ज्याच्या हृदयात हे प्रेम आहे, करुणा आहे, ते सर्वच असे व्याकुळ होतात. प्रथम त्यांना वाटतं की भजन पूजनापासून काही फायदा होईल आणि त्यामुळं सर्वजण सुखी होतील, त्यांच्याबरोबर सुखाचा उपभोग घेऊ. परंतु ते जर जिवंतच राहणार नसतील तर सुख मिळवून काय उपयोग? अर्जुनाची दृष्टी राज्यसुखापर्यंत सीमित होती. त्रैलोक्याच्या साम्राज्य प्राप्तीलाही तो सुखाची पराकाष्ठा समजत होता. त्याच्याही पलीकडं काही सत्य आहे ही गोष्ट अद्याप अर्जुनाला समजलेली नाही.
निहत्य धार्तराष्ट्रान्नः का प्रीतिः स्याज्जनार्दन। पापमेवाश्रयेदस्मान् हत्वैतानाततायिनः।
हे जनार्दना, धृतराष्ट्राच्या मुलांना मारून आम्हाला का आनंद होणार आहे? धृतराष्ट्र म्हणजे धृष्टतेचं राष्ट्र. त्याच्यापासून निर्माण होणाऱ्या मोहरूपी दुर्योधनादींना मारून आम्हाला काय समाधान मिळणार आहे? जनार्दना, या आतताई लोकांना मारून आम्हाला उलट पापच लागेल. जो यत्किंचित लाभासाठी अनितीच्या मार्गाचा अवलंब करतो त्याला आतताई म्हटलं जातं. परंतु जो आत्म्याच्या मार्गात अडथळा बनतो तो महाआतताई असतो. काम, क्रोध, लोभ, मोह हे मोक्षाच्या मार्गातील अडथळे आहेत.
तस्मान्नार्हा वयं हन्तुं धार्तराष्ट्रान् स्वबान्धवान्। स्वजनं हि कथं हत्वा सुखिनः स्याम माधव।
म्हणून हे माधवा, धृतराष्ट्राच्या या पुत्रांना आम्ही मारणं योग्य नाही. अरे, हे स्वबांधव कसे? ते तर शत्रू होते ना? वास्तविक नाती ही अज्ञानातून उत्पन्न होत असतात. हा मामा आहे, हा काका आहे, ही सासूरवाडी आहे, हे आमचे स्वजन आहेत, आप्त आहेत, हे सर्व संबंध अज्ञानातून उत्पन्न होत असतात. अहो, आमचं हे शरीरच जर नश्वर आहे तर ही नाती कुठून टिकणार? जोपर्यंत मोह असतो तोपर्यंत आम्हाला परिवार असतो, आमचे सुहृद असतात, आमची एक दुनिया असते. परंतु जिथं मोह असत नाही तिथं हे कोणतेही संबंध, ही नाती उपस्थित होतच नाहीत.
इथं मोहामुळं अर्जुनाला त्याचे शत्रूही सुहृद वाटू लागले आणि म्हणून तो श्रीकृष्णाला म्हणत आहे की या आप्तांना मारून आम्ही कसे सुखी होणार? जर हे अज्ञान आणि हा मोह नष्ट झाला तर कुटुंबाचं अस्तित्वच राहणार नाही. अर्थात हे अज्ञानच ज्ञानाचं प्रेरक बनत असतं. भर्तृहरी, तुलसीदास इत्यादी अनेक महानुभावांना वैराग्याची प्रेरणा त्यांच्या पत्नीपासून मिळाली आहे. तर कोणी सावत्राईच्या वागण्यामुळे खिन्न होऊन वैराग्याचा मार्ग पत्करला आहे असं आपल्याला दिसून येतं.
यद्यप्येते न पश्यन्ति लोभोपहत चेतसः कुलक्षयकृतं दोषं मित्रद्रोहे च पातकम्।
हे जनार्दना, लोभामुळं ज्यांचं चित्त भ्रष्ट झालं आहे अशा या लोकांना कुलनाश केल्यानं लागणारा दोष किंवा मित्रांशी भांडण्यात त्यांच्याशी द्रोह करण्यात लागणारं पाप त्यांना दिसत नाही, ते जाणून घेण्याची त्यांच्यात कुवत नाही. परंतु
कथं न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान्निवर्तितुम् कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दन।
हे जनार्दना, मित्रद्रोह करणं किंवा कुलनाश करणं हे महापाप आहे हे आम्हाला समजत असताना या विचारापासून आम्हाला परावृत्त व्हायला नको का? श्रीकृष्णा, मीच हे पाप करत आहे असं नाही, तर आपणही चुकत आहात. इथं अर्जुनानं भगवान श्रीकृष्णावरही दोषारोप केला आहे. इथं तो स्वतःला श्रीकृष्णाच्या बरोबरीचा समजत आहे. प्रत्येक नवीन साधक जेव्हा सद्गुरूला शरण जातो तेव्हा तो स्वतःला सद्गुरूच्या बरोबरीचा समजतो. ज्ञानामध्ये आपण आपल्या गुरुच्या समान आहोत असं त्याला वाटतं. म्हणून इथं अर्जुन म्हणतो की त्या लोकांना जरी ही गोष्ट समजली नाही तरी तुम्ही आम्ही तर ही गोष्ट जाणत आहोत. तेव्हा मित्रद्रोह आणि कुलनाश केल्यानं लागणाऱ्या दोषांबाबत आम्हाला विचार करायला हवा. या कुलनाशानं काय घडतं?
कुलक्षये प्रणश्यन्ति कुलधर्माः सनातनाः। धर्मे नष्टे कुलं कृत्स्नम् अधर्मोऽभिभवत्युत।
कुलाचा क्षय झाला की परंपरागत कुलधर्म नष्ट होतात. इथं अर्जुन परंपरागत कुलधर्म आणि कुलाचार यांनाच सनातन धर्म समजत होता. जेव्हा धर्म नष्ट होतो तेव्हा संपूर्ण कुलावर अधर्माचा पगडा बसतो. संपूर्ण कुळ पापाखाली चिरडलं जातं.
अधर्माभिभवात् कृष्ण प्रदुष्यन्ति कुलस्त्रियः। स्त्रीषु दुष्टासु वार्ष्णेय जायते वर्णसङ्करः।
हे कृष्णा, जेव्हा अधर्माचं प्राबल्य होतं, पाप वाढतं, तेव्हा कुलातील स्त्रिया बिघडतात आणि कुलस्त्रिया बिघडल्या की वर्णव्यवस्थेचा नाश होतो. त्यांच्या अधःपतनानं वर्णसंकर होतो. परंतु अर्जुनाच्या या विचाराचं खंडन करून श्रीकृष्णानं त्याला पुढे सांगितलं की मी किंवा स्वस्वरूपात स्थित असणाऱ्या महापुरुषांनी आराधन क्रमात भ्रम उत्पन्न केला की वर्णसंकर निर्माण होतो. तेव्हा वर्णसंकरानं कोणते दोष घडतात ते सांगताना अर्जुन म्हणतो,
संकरो नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च। पतन्ति पितरो येषां लुप्तपिण्डोदकक्रियाः।
वर्णसंकर हा कुलक्षय करणाऱ्यांना आणि कुळालाही नरकात नेतो, कारण श्राद्ध तर्पणादी क्रिया लुप्त झाल्यानं त्यांचे पितर अधोगतीला जातात. या वर्णसंकरामुळं वर्तमान पिढीचं अधःपतन होतं, त्यांचे पूर्वजही अधोगतीला जातात आणि भावी पिढीचंही असंच अधःपतन होत असतं. इतकंच नाही तर
दोषैरेतैः कुलघ्नानां वर्णसङ्करकारकैः उत्साद्यन्ते जातिधर्माः कुलधर्माश्च शाश्वताः।
कुळक्षय करणाऱ्यांच्या या वर्णसंकरकारक दोषांनी जातीधर्म आणि शाश्वत परंपरागत कुलधर्म उद्ध्वस्त होतात. अर्जुनाला असं वाटत होतं की कुलधर्म हा सनातन आहे, कुलधर्म शाश्वत आहे. परंतु श्रीकृष्णानं त्याच्या या विचारांचं खंडन करून त्याला सांगितलं की आत्मा हाच सनातन शाश्वत धर्म आहे. वास्तविक या सनातन धर्माचं ज्ञान होण्यापूर्वी मनुष्य धर्माच्या नावावर एखाद्या रूढीला धर्म समजतो. अर्जुनाला यामुळंच कुलधर्म हा सनातन धर्म वाटला, परंतु कुलधर्म म्हणजे श्रीकृष्णाच्या मते एक रूढी आहे.
उत्सन्नकुलधर्माणां मनुष्याणां जनार्दन नरके नियतं वासो भवतीत्यनुशुश्रुम।
हे जनार्दना, ज्या लोकांचे कुलधर्म नष्ट झाले आहेत त्यांना नरकवास प्राप्त होतो असं ऐकलं आहे. त्यांचा केवळ कुलधर्मच नष्ट होत नाही तर शाश्वत सनातन धर्म नष्ट होत असतो. जेव्हा धर्मच नष्ट होतो तेव्हा धर्म नष्ट करणाऱ्या लोकांना अनंत कालापर्यंत नरकवास भोगावा लागतो असं ऐकलं आहे. अर्थात पाहिलं नाही, केवळ ऐकलं आहे.
अहो बत महत्पापं कर्तुं व्यवसिता वयम्। यद्राज्यसुखलोभेन हन्तुं स्वजनमुद्यताः।
अहो, आम्ही बुद्धिमान असूनही केवढं महत्पाप करण्यास उद्युक्त झालो आहोत. राज्याच्या आणि सुखाच्या लोभानं आम्ही स्वजनांना मारण्यास सिद्ध झालो आहोत. इथं अर्जुन स्वतःला बुद्धिमान ज्ञानी समजत आहे. प्रथम प्रत्येक साधक स्वतःला असं ज्ञानीच समजत असतो. महात्मा बुद्ध म्हणतात, जेव्हा मनुष्याचं ज्ञान अधुरं अर्धवट असतं तेव्हा तो स्वतःला महान ज्ञानी समजत असतो. परंतु तो जेव्हा खरं ज्ञान प्राप्त करू लागतो तेव्हा तो स्वतःला महामूर्ख समजू लागतो. याप्रमाणे इथं अर्जुन स्वतःला ज्ञानी समजत आहे, म्हणून तो प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णालाही समजावत आहे की आम्ही जे पाप करावयास निघालो आहे त्यानं कोणतंही कल्याण साधणार नाही. आम्ही राज्याच्या आणि सुखाच्या लोभानं कुलनाश करावयास तयार झालो आहोत. आम्ही खरोखर फार मोठी चूक करीत आहोत आणि हे श्रीकृष्णा, तूही आमच्याबरोबर मोठी चूक करीत आहेस. परमज्ञानी आणि परिपूर्ण असणाऱ्या भगवान श्रीकृष्णालाही असं म्हणून अर्जुनानं चांगलाच धक्का दिला आणि शेवटी तो आपला निर्णय देतो.
यदि मामप्रतीकारम् अशस्त्रं शस्त्रपाणयः धार्तराष्ट्रारणे हन्युः तन्मे क्षेमतरं भवेत्।
धृतराष्ट्राच्या पुत्रांशी लढण्यापेक्षा त्यांनी शस्त्रविरहित आणि प्रतिकार न करणाऱ्या मला युद्धभूमीवर ठार मारलं तरी ते माझ्यासाठी अधिक कल्याणकारक ठरेल. निदान इतिहास म्हणेल की अर्जुन खरोखर समजूतदार होता, म्हणून त्यानं आपले प्राण देऊन एवढी मोठी प्राणहानी करणारं भयंकर युद्ध टाळलं. भोळ्या भाळ्या आणि निष्पाप मुलांचे प्राण वाचवण्यासाठी आणि कुळ नष्ट होऊ नये म्हणून लोक आपल्या प्राणांची आहुती देत असतात. इथं मोहाचं प्राबल्य वाढल्यामुळं, आत्मज्ञान झालं नसल्यामुळं, अज्ञानामुळं अर्जुन असं म्हणत आहे. जेव्हा मोह प्रबळ होतो तेव्हा असंच घडत असतं. मनुष्य अगदी परदेशात जाऊन वैभवशाली प्रासादात राहत असला तरी काही दिवसानंतर त्याला आपली झोपडी आठवते. अर्जुनाचं इथं असंच झाल्यानं तो म्हणत आहे, की धृतराष्ट्राच्या शस्त्रधारी पुत्रांनी शस्त्रांचा त्याग केलेल्या आणि प्रतिकार न करणाऱ्या मला रणभूमीवर ठार केलं तरी ते कल्याणकारकच ठरेल. निदान ते तरी सुखी होतील. संजय उवाच.
एवमुक्त्वार्जुनः सङ्ख्ये रथोपस्थ उपाविशत्। विसृज्य सशरं चापं शोकसंविघ्नमानसः।
संजय धृतराष्ट्राला म्हणाला की दुःखानं अति व्याकुळ झालेल्या अर्जुनानं असं म्हणून आपलं धनुष्य आणि बाण बाजूला ठेवून दिले आणि रथाच्या मागील भागात खाली जाऊन बसला. याचाच अर्थ क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्या संघर्षात भाग न घेता तो त्या संघर्षातून बाजूला झाला. निष्कर्ष. भगवद्गीता म्हणजे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्या संघर्षाचं निरूपण आहे. गीता म्हणजे ईश्वरी ऐश्वर्यानं संपन्न अशा भगवत स्वरूपाचं संगीत आहे. हे संगीत जिथं होतं ते युद्धक्षेत्र आहे शरीर. या शरीरात दोन प्रवृत्ती वसत असतात, एक धर्मक्षेत्र आणि दुसरं कुरुक्षेत्र. इथं त्या दोन्ही क्षेत्रातील सेनांचं स्वरूप आणि त्यांच्या सामर्थ्याचा आधार काय आहे ते सांगितलं. शंखध्वनींनी त्यांच्या पराक्रमाचा परिचय करून दिला. त्यानंतर ज्या सेनांबरोबर युद्ध करावयाचं आहे तिचं निरीक्षण झालं. ती सेना 18 अक्षौहिणी म्हणजे जवळजवळ 3 अब्ज इतकी विशाल होती असं म्हटलं आहे. परंतु ती अनंत अमर्याद आहे. प्रकृतीचे दोन दृष्टिकोन आहेत, एक इष्टोन्मुखी प्रवृत्ती दैवी संपदा आणि दुसरी बहिर्मुखी प्रवृत्ती आसुरी संपदा. दोन्ही प्रकृतीची स्वरूप आहेत. फक्त एक कल्याणकारक मार्गानं प्रयाण करत असते, परधर्म परमात्म्याकडे घेऊन जात असते, तर दुसरी प्रकृतीला दिलासा देत असते. पहिली दैवी संपदा प्राप्त करून आसुरी संपदेचा नाश करते आणि मग शाश्वत सनातन परब्रह्माचा साक्षात्कार होतो. मग दैवी संपदेची आवश्यकताही कमी होत जाते आणि मग युद्धाचा निकाल किंवा परिणामही समजला जातो. अर्जुन जेव्हा सैन्याचं निरीक्षण करतो तेव्हा ज्यांना मारावयाचा आहे तो सगळा आपला परिवार आहे, आप्त मित्र स्वजन आहेत असं त्याला दिसतं. जेवढा आपला संबंध तेवढंच आपलं जग असं प्रत्येकाला वाटत असतं. इथं अर्जुनालाही तसंच वाटलं आहे. दयाशीलतेच्या पहिल्या टप्प्यात पारिवारिक मोह अडसररूप बाधक ठरत असतो.
परंतु जेव्हा साधकाला समजतं की या मधुर संबंधानंच भयंकर विच्छेद होणार आहे, आपण त्यांना जसे समजतो तसे ते संबंध मधुर नाहीत, तेव्हा साधक घाबराघुबरा होतो. त्याला प्रथम स्वजनासक्तीला मारणं अयोग्य अनिष्ट वाटतं आणि म्हणून तो प्रचलित रूढीमध्येच आपल्या संरक्षणाचा उपाय शोधू लागतो. इथं अर्जुनानं असंच केलं आहे. इथं तो म्हणतो, कुलधर्म हाच सनातन शाश्वत धर्म आहे. या युद्धामुळे हा सनातन धर्म नष्ट होईल, कुळातील स्त्रियांचं अधःपतन होईल, त्यातून वर्णसंकर होईल आणि त्यामुळं संपूर्ण कुळात आणि कुलक्षयी लोकांना अनंत कालपर्यंत नरकवास भोगावा लागेल. म्हणून आपल्या सनातन धर्माचं रक्षण करण्यासाठी इथं अर्जुन व्याकुळ झाला आहे. तो श्रीकृष्णाला विचारतो की आम्ही लोक बुद्धिमान आणि विवेकी असताना आम्ही हे महापाप का करावं? अर्थात त्याच्या मते श्रीकृष्णही हे पाप करायला सिद्ध झाले आहेत. तेव्हा नरकवासाकडे नेणाऱ्या पापातून स्वतःचा बचाव करण्यासाठी तो म्हणतो, मी हे युद्ध करू शकणार नाही. आणि असं म्हणून तो रथाच्या मागील बाजूस खाली बसला. म्हणजेच क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्यातील संघर्षामधून त्यानं माघार घेतली. टीकाकारांनी या अध्यायाला अर्जुन विषाद योग असं म्हटलं आहे. अर्जुन दयाशीलतेचं प्रतीक आहे. सनातन धर्मासाठी विकल होणारे दयाशील लोकच विषाद योगाचं निमित्त बनत असतात. असाच विषाद मनुलाही झाला होता. हृदय बहुत दुःख लाग, जन्म गयऊ हरी भगती बिनू, असं रामचरित मानसात म्हटलंय. मनात संशय किंतु निर्माण झाल्यानंच मनुष्य दुःखी बनत असतो. अर्जुनाच्या मनात असा संदेह निर्माण झाला की या युद्धामुळं कुलक्षय होईल आणि त्यामुळं वर्णसंकर निर्माण होईल आणि वर्णसंकरामुळं आमच्या सर्व कुलाला अनंत काळपर्यंत नरकवास भोगावा लागेल. कुलधर्मालाच त्यानं सनातन धर्म समजल्यानं तो नष्ट होण्याचं दुःख त्याला झालं आणि त्या दुःखानं तो विव्हळ झाला. आणि म्हणून या अध्यायाला संशय विषाद योग असं खरं म्हणायला हवं. तेव्हा ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासूपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे संशय विषाद योगो नाम प्रथमोऽध्यायः. या प्रकारे श्रीमद्भगवद्गीतारूपी उपनिषद तसंच ब्रह्मविद्या आणि योगशास्त्र विषयक श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादातील संशय विषाद योग नावाचा प्रथम अध्याय समाप्त झाला. इति श्रीमत् परमहंस परमानंदस्य शिष्य स्वामी अडगडानंद कृते श्रीमद्भगवद्गीतायाः यथार्थ गीता भाष्ये संशय विषाद योग नाम प्रथमोऽध्यायः. या प्रकारे श्रीमद परमहंस श्री परमानंदजींचे शिष्य स्वामी अडगडानंदकृत श्रीमद्भगवद्गीतेवरील भाष्य यथार्थ गीतेतील संशय विषाद योग नावाचा प्रथम अध्याय समाप्त झाला.
हरिओम तत्सत.
हरे कृष्ण हरे राम. अशा प्रकारे 3 भाग करून आपण पहिला अध्याय पूर्ण केला. आता आपण दुसरा अध्याय सुरू करूया. अध्याय 1 मध्ये काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. जय श्रीराम. भेटू अध्याय 2 मध्ये.